सरकारी विभागात भ्रष्टाचाराची कीड किती खोलवर रुजली आहे याची आणखीन एक घटना समोर आली आहे. तब्बल सात लाख रुपयांची लाच घेताना सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे लाचलुचपतच्या जाळ्यात अडकले. उपायुक्त साबळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून महापालिका हद्दीतील एका चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवानगीसाठी साबळे यांनी एकूण दहा लाख रुपये मागितले होते. यातच सात लाखांवर तडजोड झाली होती. पैसे देण्याआधीच तक्रारदाराने एसीबीशी संपर्क साधला. त्यांना या सर्व प्रकरणाची माहिती दिली. उच्चस्पद अधिकारी इतकी लाच मागतोय म्हटल्यानंतर प्रकरण गंभीर होते. सावधानगिरी बाळगून सापळा रचला गेला. तक्रारीत सांगितल्याप्रमाणे उपायुक्तांनी सात लाख रुपये लाच घेतल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी एसीबीने वैभव साबळे यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सतरा फेब्रुवारी रोजीच लाचलुचपत प्रतिबंधक कायदा विभागाकडे तक्रार दाखल झाली होती. यानंतर पंचवीस फेब्रुवारीला या तक्रारीची पडताळणी करण्यात आली. या पडताळणीत साबळेने तडजोडी अंती सात लाख रुपयांची लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले. यानंतर सोमवारी ही कारवाई करण्यात आली. यानंतर साबळे विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.